एकूणच बघतोय की सर्वत्र गणेश उत्सवाची लगबग सुरू आहे आणि आता सध्या जर आपण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जर परिस्थिती बघितली तर एकूणच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याची समस्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता की मी आता नागोठणेपासून कोलाड ते इंदापूर मानगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. तीन हजारहून अधिक वाहनं मुंबई गोवा महामार्गावर या ठिकाणी अडकून पडलेली आहेत. मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा फटका आणि सामना या ठिकाणच्या नागरिकांना करावा लागतो. आपण बघू शकता की किती मोठी ही रांग आहे आणि मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त, चाकरमानी, कोकणवासीय जे मुंबईमधून निघालेले आहेत, कोकणाकडे, तळ कोकणाकडे जायला निघालेले आहेत, ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करतायत. एस टी चालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. दादा, न्यूज स्टेटवर काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना होतोय, काय त्रास होतोय,
हो, अकरा वाजेपासून निघलेलो रात्री. किती टायमिंग झाला आहे, काय ट्रॅफिक आहे मरणाचं, दुनियाभरचं परेशानी, झोप नाही काही नाही, लय हाल होतं.
काय त्रास काय होतोय, रस्ता कसा आहे?
त्रास, रस्ता लय खराब आहे, खड्डे पडलेले, रस्त्याचं काम नाही व्यवस्थित. किती वर्ष झाले, काय चाललं आहे असं? सरकारला कळायला पाहिजे.
एकूणच आपण बघतोय की रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झालेली आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर वाहनं या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. काय त्रास होतोय चाकरमान्यांना, चालता बोलता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने त्रास होतोय? काच खाली
खूप त्रास झालेला आहे. ॲक्च्युली काय आहे, गाड्या ज्या आपल्या बसेस सोडल्या आहेत त्याच्या सिस्टमॅटिक सोडल्या नाही, टाईम वेळ त्यांना दिला पाहिजे होता, बाकी बाकी छोट्या गाड्यांना काय प्रॉब्लेम नसता झाला. आता आम्ही तीन तीन खूप उशीर होतो आहे, तीन तीन चार चार तास आम्ही इथे एका ठिकाणी थांबलेलो आहे.
बघतोय आता हळूहळू वाहनं जी आहेत ती पुढं अत्यंत कासवाच्या गतीने या ठिकाणी वाहनं सरकतायत. दादा, कुठून आलात तुम्ही?
पनवेल.
काय त्रास होतोय दादा न्यूज स्टेटवर, काय सांगाल, काय त्रास होतोय?
ए ट्राफिक ट्राफिक रस्ता दहा वाजता निघालो होतो.
बोला बोला, कधीपासून निघालात? ओके ओके, ठीक आहे. आपण एकूण बघतोय की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूक कोंडी आहे. वाहतूक कोंडीचा सामना मोठ्या प्रमाणावर करावा लागतोय. प्रवासी जे आहेत ते अनेक दिवसापासून या ठिकाणी कोकणाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आहे. धीम्या गतीनं ही वाहतूक या ठिकाणी पुढं पुढं सरकत आहे. आपण जर पाहिलं तर कोकणामध्ये गणेश भक्तांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती बघितली तर अतिशय खड्डेमय अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. रस्त्याची दयनीय अवस्था आहे. एस टी बसेस असतील किंवा इतर खाजगी वाहनं जी आहेत ती इथं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रखडल्याचं दिसत आहेत. आता आपण बघू शकता की या ठिकाणी रुग्णवाहिका आलेली आहे. रुग्णवाहिकांना देखील, रुग्णांना देखील मोठ्या प्रमाणावर याचा सामना करावा लागतोय.
आणि ज्या पद्धतीनं मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था आहे, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चिखल, दगड गोटे, त्याबरोबर खड्डे, दुभाजकाची जी परिस्थिती आहे ती अतिशय दयनीय आहे. अशामध्ये गणेश भक्तांना आता या वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतोय. तासन तास या ठिकाणी वा वाहन चालक आहेत किंवा प्रवासी आहेत, चाकरमानी आहेत, ते वाहतूक कोंडीचा प्रश्न कधी तिढा कधी सुटेल हा सवाल या ठिकाणी उपस्थित करतायत. प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, यांनी लवकरात लवकर हा मुंबई गोवा महामार्ग दुरुस्त केला पाहिजे. एस टी चालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दादा, काय त्रास होतोय, काय नाव तुमचं,
ट्रॅफिक पूर्ण जाम होते ना. ट्रॅफिक काय पूर्ण जाम, रातभर झोप नाही, काय नाही.
काय सांगाल, काय सरकारला आवाहन करा?
प्रशासनाने एवढं हे करावं की आपलं जबाबदारीनं काम करावं.
एकूणच बघतोय की एस टी चालक आपली भूमिका मांडतायत, जबाबदारीनं काम केलं पाहिजे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहनं जी आहेत ती येत आहेत आणि धीम्या गतीनं आता ही वाहनं येत आहेत. नागोठणे असेल, कोलाड असेल, त्याबरोबरच दादा काय सांगाल?
सरकारचा धिक्कार करतो आम्ही. एवढा त्रास, एवढे वर्ष झाले त्यांना रोड करता येत नाही. या सरकारने राजीनामा द्यावा आणि घरी बसावा. बाकीचे रोड सगळे होतात, हाच रोड का होत नाही? मी शिंदेना सांगू इच्छितो इच्छितो की त्यांनी लवकर लवकर लक्ष घालावं, नाही तर पुढच्या वेळी खुर्च्या खाली कराव्या.
एकूणच बघतोय की प्रवाशांचा प्रचंड संताप या ठिकाणी आहे, पोलीस देखील आहे. दादा काय सांगशील, काय
अरे काय चार वाजता निघालो सकाळी आणि आता इकडे पोचले. काय बंदोबस्त आहे गव्हर्नमेंटचा? काय पण नाही ना, काय नाही.
काही सेवा सुविधा वाटत नाही का?
काय काय सुविधा आहे बघा ना किती. आता पा सकाळी चार वाजता निघालो विरारवरून, आता पोचलो इकडे.
विरारवरून सकाळी चार वाजता निघाले तरी अजून देखील ते पोहोचलेले नाहीत. अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. वाहन चालक आहेत ते मोठ्या समस्येला या ठिकाणी सामोरं जात आहेत. आपण या ठिकाणी वाहन चालक आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबईवरून आलो.
काय काय त्रास होतोय वाहतूक कोंडीचा?
पुष्कळ त्रास आहे. तीन तास झाले आम्हा लोकांना इकडे राहून. तीन तास व इकडे यायला खाली वीस दोन किलोमीटर तीन तास लागले आम्हाला.
एकूणच आपण बघतोय की दोन किलोमीटरचा मार्ग आहे आणि दोन किलोमीटरचा मार्ग या ठिकाणी पूर्ण करायला ज्या ठिकाणी दहा मिनटं वीस मिनटं लागतात तिथे त्यांना दोन दोन तास या ठिकाणी समस्येला सामोरं जावं लागतंय. एकूणच आपण बघतोय काही प्रवासी आहेत. दादा काय सांगशील, काय त्रास होतोय?
दादा, नऊ वाजेपासून पनवेलहून निघालो आहे, अजून पण हेच भानगड आहे, अजून पोचलोच नाही.
हां, अजून पोचलात नाही, कुठे जायचंय?
महाड जायचं आहे.
महाडला जायचंय आणि चार ते पाच तास अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रवासी आहेत. उन्हाचा चटका देखील या ठिकाणी बसतोय. रिक्षा चालक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतो. दादा, काय परिस्थिती आहे रस्त्याची?
बेकार बेकार परिस्थिती आहे.
हा, काय वाटतंय तुम्हाला, काय सांगाल आता वाहतूक कोंडी आहे?
लव अरे लवकर लवकरात लवकर चालू करा गाडी, हे आपले रस्ता. हे युट्यूबर आहे.
काय ताई, बोला, काय सांगाल?
खूप ट्रॅफिक आहे, खूप. म्हणजे आम्ही पनवेलपासून ट्रॅफिक बघतोय खूप, आणि रस्ते पण खराब आहेत. आणि एस
रस्ते चांगले, मुंबई गोवा रस्ता चांगला करा लवकरात लवकर.
एकूणच आपण बघतोय की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम मागील सतरा वर्षापासून रेंगाळलेलं आहे. रस्त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. काही केल्या सरकार अनेक बदलतात, मात्र मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न आणि तिढा काही केल्या सुटत नाही. नितीन गडकरी देखील हतबल झालेले आहेत, अशी परिस्थिती मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीमध्ये म्हणता येईल. आज पनवेलपासून पूर्णतः कशेडी घाटापर्यंत ठिकठिकाणी या ठिकाणी वाहतूक कोंडीची मोठी समस्या आणि त्याचा सामना करावा लागतो. एस टी बसेस मोठ्या प्रमाणावर आहेत. आपण एस टी चालकांशी बोलूया. दादा, काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
मी शिंदे बीडागर.
हा, काय सांगाल, काय काय परिस्थिती आहे एकूणच?
एकूणच आम्ही रात्रभर जागून आलेलो आहे. एकतर आलो आहे आम्ही बीडवरून आणि इकडं सगळं पूर्ण ट्रॉफिक जाम. आम्हा आमचे त्रास म्हणजे आम्हाला गाडीवर बसण्याची सुद्धा इच्छा व्हायना, गाडीवर बसण्याची इच्छा होत नाही आम्हाला. हो, इच्छा होत नाही म्हणजे त्रास भरपूर व्हायला लागला इथं.
एकूणच आपण एस टी चालकाची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतली. आम्हाला आता गाडीवर बसण्याची देखील इच्छा राहिली नाही, इतका मोठ्या प्रमाणावर त्रास होतोय. सरकारनं याकडे लक्ष दिलं पाहिजे. वाहतूक कोंडी असेल किंवा मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था असेल, यावर पर्याय काढला पाहिजे आणि लवकरात लवकर प्रवाशांचा प्रवास कसा सुकर होईल, कोकणवासियांना कशा पद्धतीनं चांगल्या दर्जाचा रस्ता मिळेल याकडे लक्ष घालावं, अशी मागणी या ठिकाणी न्यूज स्टेटवर बोलताना वाहन चालक असतील, एस टी चालक असतील, खाजगी प्रवासी असतील किंवा गणेश भक्त असतील यांनी या ठिकाणी संताप व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.